Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
आरोग्य सेवा ही मूलभूत गरज, परंतु डिजिटल युगातही अनेक ग्रामीण भाग आरोग्य सेवेपासून वंचित आहेत. लोकप्रतिनिधी केवळ विकासाच्या बाता मारतात, मात्र परिस्थिती काही औरच असते. मेहकर तालुक्यातील घाटबोरी येथील आयुर्वेदिक आरोग्य दवाखान्याचे असेच विदारक चित्र समोर आलंय. आयुर्वेदिक दवाखाना बंद असल्यानं कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर झोपून वडाच्या झाडाला टांगलेली सलाईन घेण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. कदाचित हे प्रतिकात्मक आंदोलन असेल, परंतु लोकप्रतिनिधींनी यातून धडा घेणं गरजेचं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील घाटबोरी गावातील आयुर्वेदिक आरोग्य दवाखाना नावालाच असून गेल्या 5 वर्षांपासून वैद्यकीय डॉक्टरांची रुग्णसेवा ही कागदावर दिसतीये. येथील आयुर्वेदिक आरोग्य दवाखान्याची इमारत मोडकळीस आली आहे. परिसरात घाण कचऱ्याचे ढिगारे साचलेले आहेत. गाव ताफीनं फणफणत आहे. अनेक रोगराईंचा शिरकाव वाढलाय. त्यामुळे गावातील अंकुश श्रीराम राठोड, शंकर शामराव गिरी, राजू तुकाराम कुसळकर यांनी आयुर्वेदिक आरोग्य दवाखाना बंद असल्यानं घाण कचऱ्यांच्या ढिगाऱ्यावर बसून सलाईन घेतली आणि संबंधित प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. या अनोख्या आंदोलनाची दखल आयुष मंत्री प्रतापराव जाधव घेणार का, असा प्रश्न जिल्हाभरात चर्चिला जातोय. महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.